अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या दिवसाच्या निमित्तानं शासनानं जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना माननीय सगळ्या आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनी आहेत त्यांना जी अर्पित केली होती, त्या योजनेद्वारे या रत्नागिरी जिल्ह्यात दोन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे शेहेचाळीस महिला भगिनींची जी नोंदणी झाली होती, त्याच्यापैकी एक लाख अठ्ठ्याण्णव हजार महिलांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा झालेले आहेत. शहात्तर हजार आधार कार्ड ही लिंक नसल्यामुळे थोडी तांत्रिक अडचण होती, ती देखील येत्या एक दोन दिवसामध्ये निघून जाईल आणि ब्याऐंशी कोटी रुपये संपूर्ण जिल्ह्यामध्ये दोन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे शेहेचाळीस महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा होतील. सांगण्याचा हेतू हाच आहे की स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत असताना महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं, महायुतीच्या सरकारनं जी महिला भगिनींना कमिटमेंट केली होती की आम्ही दोन महिन्याचे पैसे हे खात्यामध्ये वर्ग करू, त्याच्यामध्ये आम्हाला यश येत आहे. एकोणीस तारखेला रक्षाबंधन आहे, त्याच्या अगोदर खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. रत्नागिरी जिल्ह्याचा आढावा जो घेतला तो चार हजार एकशे चव्वेचाळीस ज्येष्ठ व्यक्तींना वयोश्री योजनेचा देखील फायदा होणार आहे. दीड कोटी रुपयाचं वितरण आपण त्या निमित्तानं करतोय. आज अजून एक महिलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण महाराष्ट्रात पहिल्यांदा रत्नागिरी जिल्ह्यातले चार बचत गट टुरिस्ट व्हेकल हा बिझनेस सुरू करतायत. सिंधुरत्न योजनेतनं त्यांना पैसे आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत आणि महाराष्ट्रातली बचत गटानं चालवलेली पहिली हाऊस बोट ही देखील रत्नागिरीमध्ये पुढच्या महिन्याभरामध्ये येते. हे दोन्ही जे उपक्रम आहेत हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा होत आहेत आणि महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांना उद्योगधंदा निर्माण करून देण्यासाठी आणि स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी महायुतीच्या सरकारनं जी पावलं उचललेली आहेत त्याच्यातनं मला खात्री आहे की महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभ्या राहतील आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज टुरिस्ट व्हेकल लोकार्पण सोहळा देखील रत्नागिरीमध्ये होणार आहे. आज रत्नागिरीमधले जर आपण कार्यक्रम बघितले तर ते रत्नागिरीमध्ये जरी असले तरी महाराष्ट्रामध्ये असे कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत, अशा पद्धतीची रचना या सगळ्या कार्यक्रमांची आहे. आता आम्ही एका छोट्या आर्ट गॅलरीचं उद्घाटन करतोय.
या उद्घाटनानंतर आपल्या एक लक्षात येईल की आपल्या रत्नागिरीतील जी पर्यटन स्थळं आहेत ही जर तुम्हाला एकाच ठिकाणी बघायची असतील तर ही आर्ट गॅलरी त्याचं फार मोठं उदाहरण आहे. सायन्स सिटी लहान मुलांसाठी आज आपण सुरू करतोय. लोकमान्य टिळकांचं जे स्मारक आहे त्याची अवस्था आपण एक वर्षापूर्वी बघितली होती. पुरातत्व विभागामुळे आपल्याला ते काम करणं अशक्य झालं होतं, परंतु एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार आल्यानंतर त्याला आपल्याला परवानगी मिळाली आणि नव्यानं सुशोभीकरण झालेलं लोकमान्य टिळकांचं स्मारक हे आज आपण लोकांसाठी अर्पित करतोय. महाराष्ट्रातला असा एक जिल्हा परिषदेचा प्रोजेक्ट, महाराष्ट्रातल्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांना जे स्ट्रीट लाईटचं बिल येतं ते रत्नागिरीमध्ये आता पंच्याहत्तर टक्के कमी होणार आहे. जिल्हा नियोजन मंडळातनं आठ कोटी रुपये खर्च करून एक मेगावॅटचा जो सोलार प्लांट टाकलेला आहे त्याचं देखील उद्घाटन आज रत्नागिरीमध्ये होणार आहे. विभागीय मेंटल हॉस्पिटल जे आहे त्याच्या अपग्रेडेशनचा शुभारंभ देखील आज चौदा कोटी रुपये खर्च करून होतोय. पाच प्रांत ऑफिसेस जे आहेत त्याचं प्रातिनिधिक भूमिपूजन आज रत्नागिरीमध्ये होतंय. प्रत्येकाचे कॉस्ट जी आहे, अंदाजपत्रक जे आहे ते पाच कोटी रुपये आहे. असे विविध कामं आज पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं मी जे रत्नागिरीकरांना आश्वासन दिलं होतं, शब्द दिलं होतं, त्याचा लोकार्पण सोहळा हा पार पडणार आहे. चिपळूणवासियांना देखील मी एक शब्द दिला होता की तिथं देखील शिवसृष्टी उभारली जाईल, त्याचा लोकार्पण सोहळा अठरा तारखेला संध्याकाळी चिपळूणमध्ये होतोय. त्याच्यामुळे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये विकासात्मक कामं सुरू आहेत, रत्नागिरी शहरामध्ये सुरू आहेत. ही सगळी कामं एक वर्षभरामध्ये पूर्ण होतील. रस्त्याची कामं देखील सहा महिन्यामध्ये पूर्ण होतील. आणि जो शब्दप्रयोग मी केला होता की रत्नागिरी शहराला पर्यटनाचा एक वेगळा साज चढेल आणि महाराष्ट्रातलीच नाही परदेशातली आणि विविध राज्यातली लोक देखील रत्नागिरी शहर बघायला आणि रत्नागिरीतली पर्यटन स्थळ बघायला रत्नागिरीमध्ये येतील.